सर्वप्रथम नमस्कार. आज जवळपास आम्हाला 10 ते 15 दिवस होत आहेत. आम्ही खूप कमी दिवस झाले एकमेकाला ओळखतो, पण खरं सांगतो आज आम्हाला जायचंय आम्हाला इथनं परत. तर आता अक्षरशः एवढं आमची बॉन्डिंग एवढी चांगली झालेली आहे की असं जाऊ सुद्धा वाटत नाही. आमचे सगळे डोळे सगळ्यांचे पाणावलेले आहेत. तर मी सर्वप्रथम ॲडव्होकेट रवींद्र सर यांना विचारतो की सर, जे आमचा सहवास लाभला त्याबद्दल तुम्हाला काय वाटलं?
खरं तर दोन्ही मित्रांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो की कमी दिवसामध्ये खूप चांगले आणि खूप जिवलग असे मित्र मला या ठिकाणी मिळाले. खरं तर या ठिकाणी त्यांचं कार्य जर बघितलं आपण तर कुठल्याही क्षणी तो कुठल्याही क्षणाचा विचार न करता त्यांनी सहज त्या ठिकाणी धावून येण्याचा प्रयत्न ते करतात आणि म्हणून ते आज कॅम्प सोडून जात असताना खूप आम्हाला या ठिकाणी दुःख असं या गोष्टीचं होतंय की एक जवळची व्यक्ती खरं तर आपल्यापासून दूर चालली आणि म्हणून एक कंठ त्या ठिकाणी दाटून येण्याचा असं हृदय भरल्यासारखं या ठिकाणी वाटतं. आणि म्हणून नक्कीच यापुढं आपण नक्कीच भेटू आणि असेच आपले एक जिवलग मित्र म्हणून या ठिकाणी आपण राहू.
खरंच आमच्या पैठण नगरीच्या असणारे आमचे रवींद्र सर ॲडव्होकेट असताना म्हणजे आमच्यापेक्षा वयाने खूप मोठे आहेत, थोडेसे मोठे आहेत, पण कधीच सरांनी आम्हाला जाणवू दिलं नाही किंवा कधी आमच्या दुजाभाव केला नाही किंवा कधी सिनियरिटी आम्हाला दाखवलं. एकदम लहान भावासारखं त्यांनी आमची प्रत्येक गोष्ट माफ केली, काही चूक झाली असेल एकदम प्रेम दिलं कोणत्याही गोष्टीचं. खरंच सर, तुम्ही जे ह्या 10-15 दिवसात जे प्रेम दिलं ते कधीच आम्ही विसरू शकणार नाहीत. आणि येणाऱ्या काळात की तुमचा सहवास आमच्या पाठीशी, तुमचा आशीर्वाद राहावा, तुमचं मार्गदर्शन राहावा आणि आमचंही जर तुम्हाला कधी मदत लागली तर आवर्जून हक्काने केव्हाही फोन करा, नक्कीच आम्ही मदत करते. पवार सर, तुम्हाला काय वाटलं?
नमस्कार.
ये.
कवी म्हणून गेला की मित्र बनव्यामध्ये गारव्यासारखा, अगदी या ओळी सत्यात उतराव्या अशा हे आमचे दोन मित्र जे आहेत SUMEET KENDRE आणि ऋषिकेश, हे अगदी कमी वेळामध्ये आमच्या जीवाचे झाले आहेत. हा दुसरा प्रोजेक्ट होता त्यांच्यासोबतचा. हिंगोलीच्या प्रोजेक्टमध्ये असताना खऱ्या अर्थानं आम्हाला म्हणजे हसणं काय असतं हे त्यांनी आम्हाला सांगून दिलं. आणि खूप अशा गोष्टी होत्या की आयुष्यभर ह्या आमच्या स्मरणात राहतील. ज्यावेळेस माझ्या मित्रांच्या मैफिलीमध्ये बसेल त्यावेळेस आवर्जून सुमितच्या गोष्टी तर मी 100% सांगेल. या प्रोजेक्टमध्ये सुद्धा आम्ही बरे म्हणजे 4-5 दिवस, I think 4-5 दिवस ना? हा, 4-5 दिवस आम्ही सोबत काम केलं. त्या 4-5 दिवसाच्या पण काही मनोरंजक गोष्टी आहेत त्या पण मी आयुष्यामध्ये विसरणार नाही. सुमितला थोडासा उन्हाळिका करायची सवय आहे. उन्हाळिका करणं हे त्यासाठी चांगलं आहे, कारण तो उन्हाळिका जोपर्यंत करणार नाही तोपर्यंत तो लोकांमध्ये मिसळणार नाही. त्यांनी तसं त्याचं जे काही आत्ताचं जे काही वर्तन आहे ते त्याच प्रकारे ठेवावं त्यांनी आणि आयुष्यामध्ये अशा प्रकारे यश भेटो त्याला. त्यानंतर मी सुमितचा एक व्हिडिओ पाहिला होता त्यांच्या गावामध्ये भाषण करतानाचा. तो भाषण पाहिल्यानंतर मला वाटलं की खऱ्या अर्थानं माझा मित्र कुठे त्याला झळकतोय. म्हणजे ज्यावेळेस एखादा वक्ता आपला मित्र असतो, तो ज्यावेळेस एखाद्या स्टेजवर जाऊन बोलतो त्यावेळेस आपल्याला अभिमान वाटतो की हा माझा मित्र आहे. हे सुमितबद्दल सांगावं तितकं कमीच आहे.
त्याबरोबर आता ऋषिकेश तर म्हणजे काय की आता हे सगळे दोघे ज्युनियर आहेत माझे, पण हे त्यांच्यासारखे समजतात, म्हणजे त्यांच्या समवयस्क समजतात आणि समजावं काही अडचण नाही, कारण मी काय दुजाभाव करत नाही किंवा मोठा छोटा. पण ज्यावेळेस आता टीम, त्याचा फायदा आम्हाला एकच झाला की मोबाईलचा फायदा त्याचा खूप करून घेतला आम्ही, जास्तीत जास्त फोटो कसे काढता येतील वगैरे, पोज वगैरे देऊन वगैरे. आणि खरंच चांगलं यांनी आयुष्यामध्ये असंच जे काही यश आहे हे यश मिळो त्यांना.
पवार सर आमच्यापेक्षा खूप सिनियर आहेत, हजारो लेकरांना ज्ञानदानाचे काम करतात, त्याबद्दल सर तुमचा अभिमान आम्हाला वाटतोच. आणि खरंच तुम्ही या 10-15 दिवसामध्ये आम्हाला खूप समजून घेतलं, आमच्या चुका झाल्या तरी तुम्ही समजून घेतल्या, त्याबद्दल खरंच तुमचे आभार. येणाऱ्या काळात जर कधी मदत लागली तर आम्हाला नक्कीच मदत करा किंवा आमच्या परीने आम्हाला जे काही होईल ते करा. त्यानंतर रामजी हा आमचा नांदेडचा खूप कमी दिवसामध्ये खूप जवळचा झालेला. रामजी, तुला काय वाटलं?
नमस्कार. या ठिकाणी अत्यंत एक जिवलग मैत्री आमची निर्माण झाली अत्यंत कमी दिवसामध्ये.
लाईट गेली. वा वा.
सरासरी माझी मैत्री कोणासोबत होत नाही, पण हे दोघं एक असे मला जिवलग वाटले, यांनी माझ्या भावना समजून घेतल्या आणि मला एक जवळचा मित्र समजून या ठिकाणी मला ऍडजस्ट केलं. तर ऋषिकेश भाऊ आणि सुमित भाऊ हे एक मनमिळाऊ व्यक्तिमत्व आहे. ते कोणासोबत पण मजाक वगैरे करतात, ते त्यांचं एक वैशिष्ट्य आहे ते मजाक करणं, त्यामुळे आपण तिकडे जास्त आकर्षित झालो आणि हे एकदम एक मनमिळाऊ व्यक्तिमत्व आहेत, यांच्यासोबत फार लवकर मैत्री होती, एवढं मला सांगावंसं वाटतं. धन्यवाद.
धन्यवाद.
त्याचबरोबर आमचे गंगाखेडचे युवा व्याख्याते, मोटिवेशनल स्पीकर आणि कीर्तनकार, अगदी काही दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये खूप मोठं नाव हे होणार आहे, ते पण आमच्या खूप जवळचे आमचे मित्र झाले. सर, तुम्हाला काय वाटतं?
मैत्री कशी असावी याचं जिवंत उदाहरण म्हणजे ऋषी सर आणि सुमित सर आहेत असं मला वाटतंय. कारण यांना थोडासा त्रास झाला की यांच्या चेहऱ्यावर दुःख दिसते आणि यांना काही त्रास झाला की यांच्या चेहऱ्यावर दुःख दिसते. आणि खरं तर ऋषी सरांबद्दल बोलायचं झालं तर ऋषी सर अतिशय चांगल्या पद्धतीचं व्याख्यान देतात, चांगल्या पद्धतीचं भाषण करतात आणि सुमित सर अतिशय विनोदी आहेत. सुमित सरांसोबत जितका वेळ आपण राहाल तितका वेळ असा फ्रेश माइंड राहील आपला. अतिशय हसवतात, थोडा क्षणभर पण बोर होत देत नाहीत. अतिशय मनमिळाऊ आणि खूप चांगले दोन्ही मित्र आहेत. तर हे दोघे आम्हाला जात आहेत सोडून, याचं खूप दुःख होत आहे, अंतःकरण भरून आलंय.
रडा.
एवढेच आशा व्यक्त करतो आणि सरांकडे अपेक्षा ठेवतो की यापुढे आमच्या संपर्कात राहतील, कधीही कॉन्टॅक्ट मध्ये राहतील.
त्याचबरोबर रोहन सर आमचे, हे पण बीडचेच होते आम्हाला, कोलारवाडीचे, परंतु एका स्पर्धेमध्ये त्यांचा आणि आमचा योग आला, तिथं आमची ओळख झाली होती, पण जास्त वेळ काय आम्ही संपर्कात राहिलो नसल्यामुळे, परंतु इथं एका प्रोजेक्टच्या माध्यमातून आमची मैत्री झाली आणि आज खरोखरच एक चांगली मैत्री किंवा बरेच त्यांच्याकडनं टीचिंग क्षेत्रातले असतील किंवा समजा व्याख्यान करत असताना शब्दरचना कशी असायला पाहिजे किंवा आपला विषय कसा मांडायचा या गोष्टी रोहन सरांकडनं आम्हाला भेटल्या. म्हणजे या ठिकाणी जमलेली मंडळी ही सगळे हे ॲडव्होकेट आहेत, परत हे प्रोफेसर आहेत, हे कीर्तनकार आहेत, परत हे सध्या आता 12वी झालेले, आता UPSC UPSC तयारी करत आहेत. म्हणजे प्रत्येक जण या ठिकाणी येणारा व्यक्ती हा उच्च शिक्षित किंवा एकदम स्टँडर्ड दर्जाचा असतो, त्यामुळे प्रत्येकाकडनं आम्हाला काहीतरी शिकायला भेटतं. तर रोहन सर, तुम्हाला काय वाटतं?
सुमितची आणि ऋषीची तसा आमचा एका स्पर्धेमध्ये परिचय झाला होता, पण फक्त तो स्पर्धेतला परिचय फक्त मोबाईल मधल्या नंबर एवढा सीमित राहिला होता. त्यानंतर प्रत्यक्षात भेटण्याचा योग त्या स्पर्धेनंतर आता या प्रोजेक्टला आला आणि या ज्या 7, 8, 10 दिवसामध्ये आम्ही जो काही सोबत वेळ घालवलाय त्या वेळेमध्ये हे नक्कीच जाणवलं की हे दोन्ही जे मित्र आहेत, तर म्हणजे आमचा जो काही मित्र परिवार आहे त्या मित्र परिवारात आणखीन दोन चांगल्या व्यक्तींची भर पडली आहे. सोबत आहेत, सोबत राहू. म्हणजे या 7-8 दिवसात तुमच्यासोबत खूप चांगले दिवस गेले. म्हणजे माझ्याकडून मार्गदर्शन या सगळ्या गोष्टी बिलकुलच नाही, पण मित्राच्या नात्यानं जे काही झालं, ज्या काही गोष्टी सांगण्याचा योग आला त्या सांगितल्या. इथून पुढे सोबत राहू, बीडला गेल्याच्या नंतर भेटू नक्की.
प्रेम सरावर तर काय बोला लागला.
प्रेम सर उठा किंवा
प्रेम सर,
राजे, आम्हाला दिवस गेले.
प्रेम सर, प्रेम सर.
नको, त्यांना नको, घाण करू नको रे यार.
बोलतोय, व्हिडिओ कॉल करून बोलतो मी त्यांना.